नमस्कार सर्वांचं Yo_Yogita चॅनलवर स्वागत. गाणगापूरचं दर्शन करून आता आपण अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आजचा मुक्काम तर इथेच करणार आहोत भक्तिनिवासमध्ये. पण त्याआधी वटवृक्ष मंदिरामध्ये स्वामींचं दर्शन घेतलं. गर्दी तर नेहमीप्रमाणे होतीच, पण छान झालं दर्शनही. मग इथल्या बाजारपेठांमध्ये फिरलो आणि रूमवरती फ्रेश होऊन स्वामी महाराजांच्या इतर स्थानांकडे जाण्याचं ठरवलं, जिथे जिथे स्वामींनी आपलं वास्तव केलेलं होतं. इथे स्टॉपलाच एक ऑटो केली. ऑटोवाला म्हणाला तुम्हाला इथले 5 ठिकाणे दाखवतो म्हणून. मग फिक्स झालं आणि मग आम्ही निघालो. तर सर्वात अगोदर आलो आम्ही बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये. इथे आपल्या स्वामींनी वास्तव केले होते. काही वर्षांपूर्वी या मठाचं रियुनियन करायचं चाललं होतं, ह्या टाईल्स बदलायच्या होत्या. तर तेव्हा या फरशांवरती स्वामींच्या आपल्या पावलं उमटली आणि स्वामींनी संकेत दिला की हे असंच्या असंच राहू द्यात, यात काही बदलू नका. आणि त्या पाऊलखुणा अजूनही या फरशांवर स्पष्ट दिसतात बरं का. आणि या मठामध्ये सर्व हे स्वामींचे ओरिजिनल फोटोज आहेत. छान दर्शन झालं इथे, अजिबातच गर्दी नव्हती. आणि मग आम्ही गेलो स्वामी महाराजांच्या समाधीकडे आणि तिथेच होता हा चोळप्पा महाराजांचा वाडा. आणि ही तीच विहीर आहे जी बडोदा संस्थानची राणी जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आली होती तेव्हा तिने जे काशीच्या गंगेमध्ये जे दान केलं होतं ते स्वामी महाराजांनी तिला या विहिरीतून काढून दाखवलेलं. तिथे स्वामी महाराजांचा अंगारका, राजदंड अशा बऱ्याच वस्तू बघायला मिळाल्या. तिथे सगळ्या गोष्टी पाहून अनुभव घेऊन मग आम्ही आलो या तिसऱ्या ठिकाणी. इथे एक साईडला साईबाबांचं मंदिर होतं आणि एक साईडला आपल्या स्वामी समर्थांचं. स्वामींची मूर्ती इतकी सुंदर आहे इथे, खूप छान. आणि हे साईबाबांच्या मंदिरातील चित्र आहेत हे सर्व.
आणि मग आम्ही आलो राम मंदिरामध्ये. खंडोबा मंदिर, दर्गा इथेही जाऊन आलो. अशा प्रकारे सगळ्या ठिकाणांची छान दर्शनं झाली. चलो bye. Shri Swami Samarth.
Thank you for watching.